आडसाली ऊसवाढीचा कालावधी हा सोळा ते अठरा महिन्यांचा असतो. एक ते दोन खोडवे घेतल्यास हे पीक एकाच जमिनीत जवळपास तीन वर्ष राहतं. या तिन्ही वर्षी ऊसाच्या जास्त उत्पादनासाठी जमिनीत सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होणं आवश्यक असतं. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना रासायनिक आणि सेंद्रिय खतांचा वापर कसा करावा याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. ऊस लागवडीचे आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू असे मुख्य तीन हंगाम आहेत. प्रत्येक हंगामातील ऊस वाढीचा कालावधी हा वेगवेगळा असतो. ऊस उत्पादन वाढविण्यासाठी हंगामनीय ऊस जातींची निवड आणि खतांचा वापर महत्त्वाचा आहे. आडसाली हंगामातील ऊसाची लागवड ही पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत केली जाते. आडसाली हंगामातील ऊस वाढीचा कालावधी हा सोळा ते अठरा महिन्यांचा असतो. एक ते दोन खोडवे घेतल्यास हे पीक एकाच जमिनीत जवळपास तीन वर्ष राहतं. या तिन्ही वर्षी ऊसाच्या जास्त उत्पादनासाठी जमिनीत सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होणं आवश्यक असतं. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक या तिन्ही खतांचा समतोल वापर करावा. जमिनीत अन्नद्रव्याची गरज ही फक्त रासायनिक, सेंद्रिय किंवा जीवाणू खते यापैकी कोणत्याही एका प्रकारच्या खताचा वापर करून पूर्ण करणं शक्य नाही. त्यासाठी एकात्मिक खत व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. यापैकी रासायनिक खतांचा वापर करताना खतांचा वापर किफायतशीर होण्यासाठी खतांचं योग्य प्रकारे नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं महत्त्वाचं आहे. यामध्ये खतांची योग्य निवड, योग्य मात्रा, योग्य वेळ आणि योग्य देण्याची पद्धत या बाबींचा समावेश होतो. आडसाली ऊस पिकाला हेक्टरी चारशे किलो नत्र, एकशे सत्तर किलो स्फुरद आणि एकशे सत्तर किलो पालाश देण्याची शिफारस करण्यात आली आहे. ऊस जातींपैकी को शहाऐंशी झिरो बत्तीस या मध्यम उशिरा पक्व होणाऱ्या ऊस जातीला अन्नद्रव्यांची गरज जास्त असते. त्यामुळे या जातीला नत्र, स्फुरद आणि पालाशयुक्त खतांची पंचवीस टक्के जास्त मात्रा द्यावी. पण या मात्रा बऱ्याच वर्षांपूर्वी झालेल्या संशोधनानंतर त्यावेळी असलेले हवामान, जमिनीची सुपीकता, ऊसाच्या जाती या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ठरविण्यात आलेल्या होत्या. त्यासाठी माती परीक्षण अहवालानुसार खत मात्रेत योग्य ते बदल करणं देखील गरजेचं आहे. माती परीक्षण करून घेतल्यास जमिनीचा सामूहिक सेंद्रिय कर्ब, नत्र, स्फुरद, पालाश याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यांची स्थितीची माहिती मिळते. ऊस पीक वाढीच्या अवस्थेनुसार शिफारशीत खत मात्रा देतेवेळी नत्रयुक्त खते चार हप्त्यात विभागून द्यावीत. जमीन हलकी असेल तर नत्रयुक्त खते पाच ते सहा वेळा विभागून द्यावीत. उगवण ते फुटवे येण्याच्या अवस्थेपर्यंत ऊसाला नत्रयुक्त खतांची गरज फार कमी असते.
लागवडीपूर्वी उगवणीसाठी दहा टक्के नत्रयुक्त खते, मुळे आणि अंकुरांच्या जोमदार वाढीसाठी स्फुरद आणि पालाशयुक्त खते प्रत्येकी पन्नास टक्के द्यावीत. फुटवे फुटताना आणि त्यांच्या वाढीसाठी नत्रयुक्त खतांची गरज असते, म्हणून लागणीनंतर सहा ते आठ आठवड्यांनी नत्रयुक्त खतांचा चाळीस टक्के दुसरा हप्ता द्यावा. तर बारा ते चौदा आठवड्यांनी ऊस कांड्यावर आल्यानंतर नत्रयुक्त खताचा दहा टक्के तिसरा हप्ता जमिनीत पेरून द्यावा. ऊसाच्या जोमदार वाढीच्या वेळी सर्व अन्न घटक जास्त प्रमाणात शोषले जातात, म्हणून मोठ्या बांधणीच्या वेळेस म्हणजेच एकशे वीस दिवसांनी चाळीस टक्के नत्राचा शेवटचा हप्ता द्यावा. तर स्फुरद आणि पालाश खताचा प्रत्येकी पन्नास टक्के प्रमाणे दुसरा हप्ता देणं देखील आवश्यक आहे. अशा प्रकारे लागणीनंतर चार ते पाच महिन्यांपर्यंत रासायनिक खतांचे सर्व हप्ते पूर्ण करावेत. ऊसाला सेंद्रिय खतांचा पुरवठा होण्यासाठी हिरवळीचं आंतरपीक घ्यावं. आडसाली हंगामामध्ये ताग किंवा धैंचा घेऊन ऊस लागवड करणं शक्य होत नाही. अशा वेळी ऊस पिकामध्ये हिरवळीच्या पिकांचे आंतरपीक घेऊ शकतो. ऊस लागवडीनंतर पहिले पाणी दिल्यावर जमिनीत वापसा आल्यानंतर वरंब्याच्या मध्यभागी तागाचे आंतरपीक घेऊन बाळ बांधणीच्या वेळी ते जमिनीत गाडावे. हिरवळीच्या खतांचा वापर करून सत्तावीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत सेंद्रिय खतांची गरज भागवता येते. आडसाली ऊसाचे एक ते दोन खोडवे घेतल्यास हे पीक एकाच जमिनीत जवळपास तीन वर्ष राहतं. या कालावधीत सेंद्रिय खते आणि हिरवळीची खते यांचा नियोजनबद्ध वापर केल्यास निश्चितच जमिनीचा पोत सुधारून सुपीकता वाढण्यास मदत होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowon आता सबस्क्राईब करा.